नमस्कार. आपला आजचा विषय आहे की तुमचं वजन मेंटेन करण्यासाठी तुम्हाला दिवसाची दिनचर्या कशी ठेवायची आहे आणि काय खायचंय काय नाही खायचंय. अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला आज सांगणार आहे. जेव्हा तुम्ही तुमचं वजन कमी करण्याचा विचार करताय, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने 8 दिवसांमध्ये थोडीशी तुमची जी तब्येत आहे, साईज आहे ती कशी कमी करायची त्यावरचं सेशन घेते. जर तुम्ही 8 दिवसांचा टार्गेट ठेवत असाल की 8 दिवसात तुम्हाला तुमची तब्येत कमी करायची आहे, सर्वप्रथम तुम्हाला तुमची साखर ही पूर्णपणे बंद करावी लागणार आहे. म्हणजे तुम्ही चहामध्ये साखर घेत असाल आणि गोड पदार्थ घेत असाल तर ते फक्त बंद करा. खूप सोपं आहे, खूप अवघड नाही आणि अशक्य तर अजिबातच नाही आहे. तुम्ही चहाच्या ऐवजी छाछ घेऊ शकताय, तुम्ही चहाच्या ऐवजी बिना साखरेचं दही खाऊ शकताय. जर तुम्ही त्या पद्धतीने केलं तर नक्की तुम्हाला एक रिझल्ट तर खूप सोपा हातात येतो. दुसरी गोष्ट की तुम्ही 8 दिवसांमध्ये कुठलंच जंक फूड खाणार नाही आहात. तिसरी गोष्ट की तुम्ही पोळी कमी सेवन करणार, भाकरीवर जरा जास्त भर देणार. ह्या 3 गोष्टी पण तुम्ही केल्या तर तुमचं वजन 8 दिवसांमध्ये थोडंफार प्रमाणात का असेना नक्की कमी होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये ही आहे की तुम्ही योगा किंवा एक्सरसाइज करा की नका करू, पण अगदी सोपी पद्धत की तुम्ही एक सीझनल फ्रूट दर दिवसाला खायचंय, म्हणजे रोज एक फ्रूट तुम्हाला खायचंय. यामध्ये पपई येऊ शकते, डाळिंब, पेरू, संत्र, मोसंबी ह्या गोष्टी जर का तुम्ही रोजची एक खाल्ली तरी सुद्धा तुम्हाला तुमचा जो रिझल्ट आहे तो अगदी आणि अगदी चांगला मिळणार आहे. काही गोष्टी खाणं बंद केलं तरी पण वजन नियंत्रणात येते. म्हणजे असं तर बिलकुलच नाहीये की तुम्ही सगळंच सोडून द्या, नाही, बिलकुल नाही. बट अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही जर का खाणं बंद केलं तर तुम्हाला दिसेल की तुम्हाला खूप एक्स्ट्रा एफर्ट घेण्याची गरज नाहीये. बऱ्याच महिलांना एक्सरसाइज जमत नाही, कोणाला वेळ मिळत नाहीये, कोणाला कंटाळा येतोय, कोणाला आळस येतोय, कोणाला थंडी वाजते. पण जर का तुम्ही ही गोष्ट नोटीस केली की तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्ही साखर बंद केली, फास्ट फूड, मैदा आणि पोळीचं प्रमाण जर थोडंसं कमी केलं तर तुमच्या हातामध्ये एक चांगला रिझल्ट मिळत असतो. तुम्ही भाकरीचं सेवन करा आणि तुम्ही भाज्या व्यवस्थित खा. म्हणजे व्यवस्थित म्हणजे त्याचा अर्थ काय की तुमच्या हिरव्या पालेभाज्यांचं सेवन जरी पण तुम्ही नित्यनियमाने केलं तरी 8 ते 15 दिवसात तुमच्या हातामध्ये एक खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. अगदी अवघड अशा गोष्टी मी नाहीच सांगितलेल्या आहेत, खूप सोप्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. नक्की ट्राय करा आणि अशा सेशनसाठी माझ्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. कुठलंच प्रोडक्ट घेऊन वजन कमी करू नका, नैसर्गिकरित्या वजन कमी करण्याकडे जास्त भर द्या. आणि मी नक्की सांगेल तुम्हाला की मी सुद्धा 86 किलोची होती आणि जर का मी आज 45 किलोवर आली तर मला माझा तो नैसर्गिकरित्या वजन कमी केलेला प्रवास तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आणि नक्की आवडतो. कुठलंच प्रोडक्ट म्हणा किंवा कुठलीच ट्रीटमेंट घेऊन वजन कमी करू नका. अगदी सोप्या आणि नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करण्याकडे नेहमी आणि नेहमी लक्ष द्या. तुम्हाला कुठलीही शंका वाटली तर मला 7755925370 या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. मी नक्की आणि नक्की तुम्हाला खूप सोप्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करत असते आणि सांगण्याचा प्रयत्न करत असते. उद्या मी तुमच्यासाठी सेशन घेऊन येत आहे की तुमचेही केस खूप जास्त पातळ झालेले आहेत का आणि तुम्हाला तुमच्या केसांसाठी खूप महागड्या ट्रीटमेंट नाही घ्यायच्या असतील तर कशा पद्धतीने तुम्ही तुमचे केस दाट करू शकताय नैसर्गिकरित्या घरातल्या काही गोष्टींपासून. तर याच्यावरचं सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता झूमवर फ्री लाईव्ह सेशन असतात, ते अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.